अपत्य म्हणून कोण जन्माला येतं? पूर्वजन्मातील कर्म आणि नातेसंबंधाचं गूढ रहस्य या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कधी विचार केला आहे का, आपल्या घरात जन्माला येणारं मूल नेमकं कोण असतं? तो फक्त एक नवा जीव असतो की आपल्या पूर्वजन्मातील कुणीतरी? गरुडपुराण म्हणजेच आपलं शास्त्र सांगतं, आपले आई वडील, भाऊ बहीण, मित्र शत्रू, पती पत्नी, अगदी मुलं देखील हे सगळं पूर्वजन्मातील कर्मानुसारच आपल्याला मिळतात. अपत्य म्हणून या चार प्रकारची मुले जन्माला येत असतात, ते आपल्या कर्मानुसार. पहिला प्रकार ऋणानुबंध पुत्र. मागील जन्मी आपण कोणाकडून काही घेतले असेल, त्याचं धन म्हणजेच त्याचे रुपये पैसे नष्ट केले असेल तर तो जीव या जन्मी आपल्या घरी आपला मुलगा म्हणून जन्माला येतो किंवा जन्म घेतो. असं मूल आपल्याला आयुष्यात येऊन आपलं धन आजारपणात, व्यसनामध्ये किंवा वायफळ गोष्टीमध्ये खर्च करून टाकतं. हे असं होतं कारण त्याचं ऋण त्याला ते फेडण्यासाठी जन्माला आलेलं असतं. तर हा झाला ऋणानुबंध पुत्र. अपत्य म्हणून दुसरा प्रकार शत्रुपुत्र. पूर्वजन्मातील आपला एखादा शत्रू आपला या जन्मामधील शत्रुत्व निभावण्यासाठी आपल्या घरामध्ये आपला मुलगा म्हणून जन्माला येतो किंवा या जन्मामध्ये आपला मुलगा होतो. तो मुलगा मोठा झाल्यावर आपल्या आईवडिलांना फक्त त्रास देतो, त्यांचा अपमान करतो, त्यांच्याशी भांडण करतो, त्यांना खूप त्रास देतो, त्यांना दुःखी करत राहतो. तो हे सगळं का करतो? कारण त्याचा बदला अजून बाकी असतो. तर आपला पूर्वजन्मातील शत्रू आपला या जन्मामध्ये मुलगा म्हणून जन्माला येतो, तो शत्रुपुत्र असतो. तिसरा प्रकार उदासीन पुत्र. हा म्हणजेच या प्रकारचं मूल आई वडिलांना ना त्यांची सेवा करतं ना त्यांना आयुष्यामध्ये त्रास देतं. एकदा का या मुलाचा विवाह झाला की अशी मुलं आई वडिलांपासून वेगळी राहतात. त्यांचं आयुष्य त्यांच्या दुनियेमध्ये अशी मुलं मग्न राहतात. ते आयुष्यात कधीच आईवडिलांचा कोणताही विचार करत नाहीत. चौथा प्रकार सेवकपुत्र. ज्यांची आपण पूर्वजन्मी सेवा केली असेल, ज्या जीवाचं आपण निस्वार्थपणे म्हणजेच निस्वार्थ भावनेनं त्याचं भलं केलं असेल किंवा त्याच्यावरती काही सेवा आपण त्याची केली असेल, असा जीव या जन्मी आपला मुलगा होतो आणि आपल्या म्हातारपणात आपली सेवा करतो. या प्रकारचं अपत्य म्हणजेच सेवक पुत्र खरंच ईश्वराची देणगी असतं. असं संतान आपल्या आई वडिलांची सेवा करतं. सेवक पुत्र हा आपल्या चांगल्या कर्माचं फळ असतं. अशी मुलं मुली आयुष्यभर आपल्या आई वडिलांची सेवा करून आई वडिलांना पूर्ण आयुष्यभर सुख देतात. तर हे ईश्वरानं दिलेली एक देणगीच असते, तो म्हणजे सेवक पुत्र. तर पुत्र जन्माला आपल्या जे येतात ते झाले हे चार प्रकार. कर्माचा संदेश. मित्रांनो, या सगळ्यातून आपल्याला एकच शिकवण मिळते, जे पेराल तेच उगवेल. जर आपण आपल्या आईवडिलांची सेवा केली तर आपली मुलं देखील आपली सेवा करतील. जर आपण एखाद्या जीवाला किंवा एखाद्या प्राण्याची निस्वार्थपणे सेवा केली तर तोही पुढच्या जन्मी आपल्या जवळचा कोणीतरी होऊन जन्माला येईल किंवा जन्म घेईल. पण जर आपण कोणाचा उपयोग करून त्यांना टाकून दिलं तर तेच ऋणानुबंध म्हणून परत येतात. तर मित्रांनो, या जगामध्ये चार प्रकारचे पुत्र सांगण्यात आले आहेत. जे दोन प्रकारचे पुत्र असतात म्हणजेच ऋणानुबंध आणि शत्रुपुत्र. मागील जन्मी किंवा पूर्वजन्मी आपण त्याचे ऋणी आहोत. कोणाचेही कर्ज आपण खाल्ले असेल किंवा त्याचे धन, पैसे, रुपये घेतले असतील, कोणाचे पैसे घेतले असतील आणि ते पैसे परत केले देखील नसतील तर ते पैसे आपल्याला या जन्मी फेडावे लागतात. जर या जन्मामध्ये ते फेडले तर खूप चांगले आहे, परंतु जर ते दुसऱ्या जन्मामध्ये गेले तर तुम्हाला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात दुःख भोगावे लागतात. तुम्ही ज्यांचे कर्जदार असाल तो तुमच्या घरी पुत्राच्या भावाच्या रूपात जन्म घेतो किंवा तुमच्या प्रिय अशा नातेवाईकाच्या रूपामध्ये जन्म घेईल, नाहीतर तुम्ही त्याच्या घरी गाढव, कुत्रा, बैल बनू शकता आणि अशाच रूपामध्ये तुम्हाला ते कर्ज फेडावं लागतं. परंतु ते कर्ज नक्कीच फेडावं लागेल आणि हाच निसर्गाचा नियम आहे. प्रत्येक क्रियेची प्रतिक्रिया नक्कीच असते. आणि जो दुसऱ्या प्रकारचा पुत्र असतो म्हणजेच शत्रुपुत्र, तो सुद्धा त्याचा बदला सोडत नाही. जर तुमच्याजवळ एखादा गरीब किंवा कमकुवत माणूस आला असेल आणि जर तुम्ही ताकदवान असाल, बलवान असाल आणि त्याच्यावर तुम्ही तुमच्या बलाचा प्रयोग करत असाल, त्याला मृत्यूसमान यातना देत असाल तर जेवढ्या यातना त्याचा आत्मा सहन करेल, संधी मिळाल्यावर तुम्हाला सुद्धा तेवढ्याच यातना दिल्या जातात किंवा सहन कराव्या लागू शकतात. मित्रांनो, अशा प्रकारे पहिल्या दोन मुलांचा मृत्यू वडिलांच्या पूर्वी होतो, म्हणजेच ऋणानुबंध पुत्र आणि शत्रुपुत्र. आणि जे उरलेले दोन पुत्र असतात, उदासीन पुत्र आणि सेवक पुत्र, त्यांचा मृत्यू वडिलांच्या नंतर होतो. म्हणजेच वडील अशा पुत्रांचा मृत्यू पाहत नाहीत. तर नेहमी आपण ही गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की कधीही कोणाचीही काहीही घेऊ नये. जर तुम्ही घेत असाल तर ते परत करायला विसरू नका. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट, एखाद्याला इतकाही जास्त त्रास देऊ नका की तो आपल्यापेक्षा कमकुवत आहे आणि आपण त्याला मृत्यूसमान यातना देत आहोत, तर संधी मिळाल्यावर तो जीवसुद्धा त्याचा हिशोब किताब पूर्ण करेल. मित्रांनो, कधीही आयुष्यामध्ये कोणाचेही वाईट चिंतू नये किंवा करू नये किंवा कोणाशी वाईट वागू नये किंवा एखाद्याचे वाईट करू नये. असे कोणते पुत्र आहेत जे आई वडिलांना फक्त त्रास देण्यासाठी जन्माला येतात? मित्रांनो, साधी गोष्ट आहे, जर आपण कोणावर उपकार करत असू, संकटाच्या वेळी त्याला मदत करत असू, पण गरिबाचे पैशारूपी आपण एखादी मदत त्याला करत असू, तर समजून जा तुम्ही तुमच्या प्रिय मित्रांची संख्या वाढवत आहात. तुमचे असे मित्र तुमच्या कठीण काळात तुमच्या सोबत नक्कीच उभे राहतील. आणि जर तुम्ही जन्मी किंवा पूर्वजन्मी कोणासोबतही तुम्ही वाईट वागले असाल किंवा वाईट वागत असाल तर आपण आपल्या शत्रूंची संख्या वाढवत असो आणि ते शत्रू नेहमी आपल्याला नुकसान करण्याचाच प्रयत्न करत असतात. म्हणजेच आपले कर्म आपलेच सुख दुःखाच्या रूपाने आपल्यापर्यंत लवकर किंवा उशिरा येत असतात, म्हणजेच पोहोचत असतात. म्हणूनच आयुष्यात नेहमी चांगलं कर्म करा, कारण शेवटी संपत्ती, घर, पैसा, रुपये काहीही आपल्यासोबत जाणार नाही किंवा आपण घेऊन जाणार नाहीत. सोबत जाणार आहे ते फक्त आपलं कर्म, आपण कमावलेलं पुण्य आणि आपण केलेलं पाप. आपल्या हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथ गरुडपुराण यानुसार आपण रिकाम्या हाताने आलो आहोत आणि या जगातून आपण रिकाम्या हाताने जाणार आहोत. मग चला, जितकं शक्य आहे तितकं पुण्य कमवूया आणि आपल्या पुढच्या जन्मालाही अधिक सुंदर बनवूया. युक्त आध्यात्मिक माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील अवश्य करा व व्हिडिओला तुमच्या मित्र परिवारासोबत शेअर देखील अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.